Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. Sahyadri सुपरफास्ट बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. मराठवाड्यात पाणी प्रश्न गंभीर बनला असून आता गावकरी आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळतंय. दरम्यान पिण्याच्या पाण्याची मागणी करत बीडच्या महातपूर ग्रामस्थांनी आमदार प्रकाश सोळंके यांच्या गाडीला घेरावा घालत जाब विचारला आहे. यावेळी गावकरी प्रचंड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. दरम्यान याची माहिती मिळताच पोलिसांसह महसूल विभागाने तत्काळ घटनास्थळी धाव घेत गावकऱ्यांची समजूत काढली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे हे गावोगावी प्रचार करत आहे. 2019च्या निवडणुकीत घोड्यावरून प्रचार केल्याने ते चर्चेत आले होते. यावेळी देखील ते घोड्यावरून प्रचार करताना दिसलेत. जुन्नर तालुक्यातील पारगाव तर्फे आळे येथील ग्रामस्थांनी अमोल कोल्हे यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केले. पारगाव तर्फे आळेच्या ग्रामस्थांनी अमोल कोल्हे यांची घोड्यावरून मिरवणूक काढल्यानंतर बोलताना अमोल कोल्हे म्हणाले की, मी जर घोड्यावर बसलो की काही जणांच्या पोटात लय दुखतंय, असा टोला विरोधकांना कोल्हे यांनी लगावला आहे. हवामान खात्याने अंदाज दर्शवल्याप्रमाणे अमरावती जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून गारपीट व वादळी वाऱ्याच्या पावसाने मोठं थैमान घातलंय. यामध्ये काल मध्यरात्री अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील अनेक घरांचे छप्पर उडाले असून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर रात्रीपासून गावातील विद्युत पुरवठा देखील खंडित झाला आहे. नागरिकांच्या घरातील जीवनावश्यक वस्तू, इलेक्ट्रिक वस्तू पूर्णपणे पावसात भिजला आहे. तर यासह वर्षभरासाठी घरात साठवून ठेवलेलं अन्नधान्य सुद्धा पावसात भिजलं आणि खराब झालंय. त्यामुळे आता प्रशासनाने तत्काळ पंचनामे करावे व आम्हाला मदत करावी अशी मागणी गावकरी करीत आहेत. रायगड जिल्ह्यातील उरणमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. उरण रेल्वे स्थानकातून घरी जात असताना शनिवारी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास दाम्पत्याला क्रेटा कारनं धडक दिली. यामध्ये पती पत्नीचा जागीच मृत्यू झालाय, तर त्यांचा 4 वर्षाचा मुलीवर उपचार सुरू आहेत. तिची प्रकृती चिंताजनक आहे. वाहनचालक जय चंद्रहार घरत याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र आरोपी राज घरत हा फरार असून त्याला तत्काळ अटक करण्याची मागणी जनवादी संघटनेने केली आहे. आरोपी जय घरत हा भाजप आमदार महेश बालदी यांचे निकटवर्ती आणि भाजप नेते चंद्रहार घरत यांचा मुलगा आहे. साताऱ्यातून राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाकडून शशिकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांची उमेदवारी घोषित होताच माथाडी कामगारांमधून नवी मुंबईत त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलंय. यावेळी शिंदे यांनी तुतारी वाजवत लढाईला सज्ज असल्याचा इशारा दिलाय. दोन्ही राजे माझ्यासोबत असले तरी साताऱ्याची जनता माझ्यासोबत आहे, त्यामुळे शरद पवारांच्या विचारांचा विजय होणार असल्याचा विश्वास शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केलाय.
सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुण्यातील वडगाव शेरी परिसरातील मुलीने मित्राच्या मदतीने सख्या आईचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सुरुवातीला प्रसाधनगृहात पाय घसरून पडल्याने आईचा मृत्यू झाला आहे असा बनाव मुलीने रचला होता, परंतु मुंबई येथील एका नातेवाईकाने तक्रार दिल्यानंतर पोलिसात मुलीनेच आपल्या आईचा खून केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्यात मुलीसह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणुकांमध्ये जागांचा समझोता होता. आपण बघू शकतो की कालपर्यंत महाविकास आघाडीचे जागा वाटप झाले नव्हते, त्यामुळे अशा लोकांनी हुंड्याची चर्चा करू नये. काढायला गेलो की इतर जणांना सार्वजनिक फिरणे कठीण जाईल. माझ्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या नादी लागू नका. आम्ही कपडे फाडण्यात एक्सपर्ट असल्याचं आंबेडकर यांनी म्हटलं आहे. काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रकाश आंबेडकर यांच्यावर टीका केली होती. या टीकेला प्रकाश आंबेडकर यांनीही कडक शब्दात प्रत्युत्तर दिलंय. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त भाविकांनी पहाटेपासून अक्कलकोट स्वामींच्या दर्शन घेण्यासाठी गर्दी केली आहे. स्वामी समर्थ मंदिरात भाविकांनी 2 ते 3 किलोमीटरची रांग केल्याचं पाहायला मिळाले. स्वामी समर्थ महाराजांच्या गाभाऱ्यात आकर्षक अशी रंगीबेरंगी फुलांची सजावट देखील करण्यात आली होती. प्रकट दिनानिमित्त दर्शनासाठी हजारोंच्या संख्येने भाविक अक्कलकोटमध्ये दाखल झालेत. देशपातळीवर फोडाफोडीचे पेटंट फक्त भाजपकडे आहे. भाजपने पक्ष फोडण्याचा ट्रेडमार्क घेतला आहे, त्यामुळे तो दुसऱ्या कोणाला लागू होऊ शकत नाही, अशा शब्दात कोल्हापूर काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी हल्लाबोल केला आहे. कार्यकर्त्यांना मोठं गाजर दाखवावे लागते याचा प्रयत्न चंद्रकांत दादा प्रामाणिकपणे करत आहे. कोल्हापूरमध्ये मोदी, आदित्यनाथ, अमित शहा प्रचाराला आले तरी त्याचा परिणाम पाहायला मिळणार नाही, अशा शब्दात सतेज पाटील यांनी चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या टीकेचा समाचार घेतलाय. काल रात्री नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. लिंबू उत्पादक लाखो रुपये उत्पादन घेत असतात. यावर्षी लिंबाचा बाजार 200 ते 250 रुपये प्रति किलो भाव मिळत आहे. मात्र कालच्या अवकाळी पावसाने लिंबू गळती झाली आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सह्याद्री सुपरफास्ट या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.